नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत पशुप्रजनन पूरक खाद्य पुरवठा करण्याबाबतचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा उद्देश, तसंच एका गाई किंवा म्हशीसाठी त्यासाठी येणारा खर्च, अनुदानाचं वितरण कसं असेल आणि लाभार्थी अटी शर्ती काय असतील किंवा लाभार्थी निवड कशी केली जाते याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाचे पहिले 3 भाग प्रसारित झालेले आहेत. हा चौथा भाग असून या चौथ्या भागात तिसरा जो कार्यक्रम आहे, 2 वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी पशुप्रजनन पूरक खाद्य म्हणजेच फर्टिलिटी फीडचा पुरवठा करणे याचा उद्देश राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने पशुधन व्याल्यानंतर 60व्या ते 120व्या दिवसापर्यंत जनावरांना आहार देण्यासाठी पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीड विकसित केलेले असून या पशुखाद्यामुळे गाई म्हशींची प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत होऊन गाई म्हशींमधील उलटण्याचे रिपीट ब्रीडिंगचे प्रमाण कमी होते असा राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाचा अनुभव आहे. गाई म्हशींना नियमित स्वरूपात देण्यात येणाऱ्या पशुखाद्याची जागा सदरचे खाद्य घेऊ शकत असल्याने शेतकऱ्यांना ते आर्थिकदृष्ट्या परवडणारे ठरणार आहे. या पशुखाद्यामुळे दुधाचे उत्पादन आणि दुधाची गुणवत्ताही सुधारण्यास मदत होणार आहे. आता यासाठी एका गाई किंवा म्हशीसाठी किती खर्च येतो, तर प्रतिदिन 5 किलोग्रॅम पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीड आवश्यक असून ते 60 दिवसांसाठी ते देण्यात येणार आहे. 32 रुपये प्रति किलोग्रॅम हा दर जर आपण गृहीत धरला तर एका गाईस किंवा म्हशीस 9,600 रुपये इतक्या किमतीचे खाद्य देय राहते. तर सदर खाद्य हे 25% अनुदानावरती वाटप करण्यात येणार असून लाभार्थ्यांना सदर पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीड खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट DBTद्वारे जमा करण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत 1 लक्ष गायी किंवा म्हशींना अनुदान तत्वावर पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा पुरवठा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र ठरणार आहेत. मित्र, यात अटी शर्ती कुठल्याच नाही आहेत. सर्व प्रकारचे पशुपालक या फर्टिलिटी फीडचा लाभ 25% अनुदानावरती घेऊ शकतात. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विदर्भ आणि मराठवाडा या विभागामधील शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत जे वेगवेगळे 9 कार्यक्रम राबवले जातात त्यापैकीच हा एक कार्यक्रम म्हणजे पशु प्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा पुरवठा करणे याबद्दलची माहिती मिळेल. तसेच यापूर्वीचे 3 भागसुद्धा आपण बघा. हा चौथा भाग असून यापुढे अजून 5 भाग येणार आहेत, ते सुद्धा बघा. म्हणजे एकंदरीत विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत नेमकं काय चालणार आहे किंवा कोणते कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत याबाबतची सविस्तर अशी माहिती तुम्हाला आणि शेतकऱ्यांना मिळेल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.